क्या बोलती पब्लिक, घेतला ना परत न्यू हतियार, न्यू धमाका कमिंग सून. हॅशटॅग
गणपती बाप्पा.
अरे भाऊ, घेतली बर का गाडी आपली रामराज्य गाडी हा.
नमस्कार आपली युट्यूब फॅमिली, कस काय शेत तुम्ही? चला, आज आपण जायला आहोत भूषण दादा डायलॉग मारी टन्न मारी दुर्राट. आपला बरोबर शेत दीपक दादा आणि दिनू दादा आणि चेतन दादा आणि राजेश दादा. हाय करून दे रे भाऊ चेतन दादा. चला, आपण आज जायला आहोत आपला रामराज्य ब्रास बँड ठेंगुडा, रॉकस्टार 78 बँड चांदवड आणि स्वर संगीत बँड ताराबाद, भारत बँड शोरूमले जायला आहोत ओझरना. चला, तिथे जाऊत आणि पाहू बरं. Tata, bye bye. थांबा थांबा थांबा, जाऊ नका जाऊ नका, पुरा व्हिडिओ पाहिजा. चला, पुढे जाऊ आपण. मित्रांनो, आपण आता टोल नाक्यावरती थांबलो होतो. तिकडे बघितलं तर हे काय आहे नवीन, शक्यतो त्याच्यावरती प्लेटा ठेवली आहे वाटतं, वरून विमान जाताना त्याच्यासाठी वाटतं स्कॅन व्हायला. मग पुढे जाऊ आता, खूप टाइम झालाय.
ब्लॉग 100% पूर्ण पाहत राहा कंटिन्यू.
चालेल बरं हा.
लोक आपला दिनू दादा तेच ना ब्लॉग चालू शे आणि आपण आते शोरूम ले लागेल शेत भारत बँच ना.
आपला शोरूम. गर्दी भरपूर आहे. तर ब्लॉग
आपला गिरीश भाऊ त्यांचा ब्लॉग चालू आहे. चला, पुढे जाऊ आता आपण. मित्रांनो, इकडं ब्लॉग चालू आहे यांचं. मित्रांनो, तर इकडं आपले सोनू भाऊ ते आणि आपले 78 वाले पियानो मास्टर. नमस्कार सोनू भाऊ.
नमस्कार अभि दादा.
झालं का?
परत एकदा आपण आल्यानंतर खूप भारी वाटलं आम्हाला इथे.
हो का, हो का. मित्रांनो, इकडं आपले लालू भाऊ.
पहिलेच फोन केला असता.
हो का? नाही, आम्हाला फोन आला होता.
जय श्रीराम, जय खानदेश. आज आपल्या तीन गाड्या डिलिव्हरी आहेत. एक आपले स्वर संगीत, एक आपले रॉकस्टार आणि एक रामराज्य. तर सर्वांना माझ्याकडून त्यांना एक कॉंग्रॅच्युलेशन, भावी वाटचाली खूप खूप शुभेच्छा. आमचे रवी भाऊ ते आमची मजा घेत राहतात, काय सवय आहे त्यांना, काही प्रॉब्लेम नाही. आणि आमचे मोठे भाऊ म्हणून आम्ही काही त्यांना माफ करून देतो, काही विषय नाही. अजून काही ती म्हण आहे ना, आपला चांगला नाही त्यातले काही विषय नाही.
तुम्ही एक दोन शब्द बोला आता.
अरे वा.
नाही राजू, एक दोन शब्द. अहो, सोर संगीत बँडचे मालक, एक दोन शब्द तर बोला आमच्यासाठी. हा.
तीन बँडचे डिलिव्हरी आहेत. एक आपली स्वरसंगीत, एक रॉकस्टार आणि एक रामराज्य. लालू भाऊ त्यांची एक गाडी आहे. एक आपले रामराज्य, रवी भाऊ आले, सर्व मित्रमंडळी आली.
असं म्हटलं तरी हा. नाही, ते आपण नाही, पण ते आता नाश्त्याची सोय करणार आहे मित्रांनो. थोड्या वेळात नाश्ता येणार आहे.
तर गाड्या वगैरे बघून घ्या आणि रवी भाऊची पण गाडी लवकरच येणार आहे. ते किती टायर आहे?
ती 16 टायर, गाडी 16 टायर येणार आहे. ती खास जळगाव जामोदवाल्यांसाठी आहे मित्रांनो.
कारण रवी भाऊची गाडी आपल्या पट्ट्यात काय राहत नाही, तिकडे जे ते देव मामलेदार आहे. तर गाडी पाहून घ्या.
इकडे दीपक भाऊ ते त्यांचा. चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ. मित्रांनो, हे सर्व आपले रॉकस्टार 78 बँडवरचे सर्व कलाकार फोटो घेत आहे. मित्रांनो, आपले गिरीश भाऊ सिनेमॅटिक काढताना.
मित्रांनो, मी शिकू राहिलो, पण आता एक दोन शूट घेतले, एकच नंबर वाटले मला.
अरे बा.
नाद करते नाद.
नाद करते नाद.
थांबा थांबा.
इकडे आपले निलेश भाऊ, बँड मालकचे संचालक.
सगळे ब्लॉगर इथं जमले आज आपले.
अरे, सर्व ब्लॉगर आणि इकडं आपली स्वर संगीत बँड. मित्रांनो, इकडं आपली स्वर संगीत बँड ताराबाद, हे बँड मालक विनोद दादा. इकडे रॉकस्टार 78 आणि इकडे स्वर संगीत बँड. चला मित्रांनो, पुढे जाऊ आपण, गाडी बघू बरं आता, तिघ गाड्या बघू. चला मित्रांनो. मित्रांनो, इथं रॉकस्टार 78, परत या साईडला स्वर संगीत बँड ताराबाद आणि इथं आपली रामराज्य ब्रास बँड ठेंगोडा. तर बघू शकता तुम्ही. हाय मित्रांनो.
सिंगर आकाश भाऊ बोलतील आता.
चांगलं वाटतंय. भरपूर दिवसापासून वाट बघत होतो आम्ही, 6 तारखेपासून. आज भेटली आम्हाला, छान वाटतंय आज.
हा मग.
ब्लॉग मास्टर, ब्लॉग मास्टर आहेत ते.
ब्लॉग मास्टरने आता आता चालू केलंय मी.
ब्लॉग मास्टर आहेत ते.
गणपती बाप्पा! गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा!
या बोलती पब्लिक, घेतला ना परत न्यू हतियार, न्यू धमाका कमिंग सून. हॅशटॅग.
मित्रांनो, तर खूपच ब्लॉगर आले होते, त्याच्यामुळे बोलायची अडाणी सर्वांसोबत. तिघी बँड इथं आले, बँड नाहीत, अजून बँड झाले नाहीत, बँडच्या गाड्या आहेत. तिकडची रामराज्य बँड आणि ही रॉकस्टार 78 आणि इकडं स्वरसंगीत बँड. तर सर्व बँड आजच, म्हणजे बँड गाड्या आजच घेऊन चालले.
सर्वांना मनपूर्वक अभिनंदन सर्वांचं.
तुमच्या आशीर्वादात आम्ही अजून काही करू शकतो. फक्त तुमच्या आशीर्वाद आणि सपोर्ट राहू द्या. या तुम्ही, या. चला, या सगळ्यांनी. चला, या, या, या.
मित्रांनो, रामराज्य ब्रास बँड याचे संचालक.
क्या है, वीडियो निकलते रहेंगे, परंतु क्या है, इसके लिए तो कुछ ना कुछ तो करना पड़ता है. और ये देख सकते हैं, मिर्ची, मिर्ची, इसको देखो, इसको वड़ा पाव बोलते हैं. हमारे गांव में बहुत फेमस है. हमारे गांव में 10 का मिलता है और ये गांव में 20 का मिलता है. इतना फर्क है. बाकी टेस्ट में कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं, सिर्फ उसको खाने की पद्धत कैसी होती है.
मिर्ची डाल के खा.
हाँ.
अभी बाद में खाने के बाद बोलो.
अभी खाने के बाद टेस्ट मालूम पड़ा कैसा है, क्या है. तो व्हिडिओमध्ये बघत राहा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय कांदे.
अरे भाऊ, घेतली बर का गाडी आपली रामराज्य गाडी. हा जसा महिना बदलतो ना, 25 नंतर 26, तसा आमचा 95 नंतर 96 आला बर का. समजून गेले तुम्ही. #96रामराज्य.
आता एक एक करून सगळ्यांनी फोटो, टेन्शन नाही घ्या. चालेल, बघू शकता कॅमेऱ्यावाले.
इंडोनेशियावरून आले. आम्ही खूप मोठे फॅन आहे यांचे. Oh my God.
मित्रांनो, रॉकस्टार बँड 78 आता चालली आहे गाडी आणि आपण आता निघतोय शिर्डीला, म्हणून आता टाईम होते आम्हाला. तर चला, तुम्ही ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. चला मग, बाय.